आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
महापौर व उपमहापौर निवड प्रक्रियेच्या तयारीची पाहणी प्रशासक के मंजूलक्ष्मी यांच्याकडून पाहणी. कोल्हापूर महानगरपालिकेच्या सर्वसाधारण निवडणुकीनंतर नूतन महापौर व उपमहापौर यांची निवड प्रक्रिया शुक्रवार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता विशेष सभेमध्ये संपन्न होणार आहे. सदर निवडणूक जिल्हाधिकारी तथा पीठासन अधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. या निवडणूक प्रक्रियेच्या अनुषंगाने करण्यात येणाऱ्या तयारीची प्रशासक के मंजूलक्ष्मी यांनी आज महापालिकेत पाहणी केली. यावेळी त्यांनी सभागृहात सुरू असलेल्या नूतनीकरणाच्या कामाची, नूतन नगरसेवकांच्या प्रवेश व्यवस्थेची, पत्रकार व नगरसेवकांसाठी करण्यात आलेल्या पार्किंग व्यवस्थेची तसेच इतर अनुषंगिक सोयीसुविधांची प्रत्यक्ष पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना दिल्या. या पाहणीदरम्यान पीठासन अधिकारी यांच्या वतीने उपजिल्हाधिकारी संपत खिलारी उपस्थित होते. निवडणूक प्रक्रियेच्या पार्श्वभूमीवर पोलीस विभागामार्फत महापालिकेसमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते बाजारगेट हा रस्ता वाहतुकीस बंद ठेवण्यात येणार असून या मार्गावर केवळ नगरसेवक व पत्रकारांनाच प्रवेश देण्यात येणार आहे. तसेच काळाईमाम तालीमजवळील ब्रेकफास्ट वडा सेंटर येथून महापालिकेकडे येणारा रस्ता तसेच बाजारगेट पोलीस चौकीजवळील रस्ता वाहतुकीस बंद ठेवण्यात येणार आहे. बाजारगेट परिसरात फक्त पत्रकार, छायाचित्रकार, व्हिडिओग्राफर व नूतन सदस्यांच्या वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पडावी यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या निर्देशानुसार निवडणूक विषयक कामकाज आदर्श आचारसंहितेच्या चौकटीत राबविले जाणार आहे. नूतन सदस्यांनी निवडणुकीसाठी भारत निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, EPIC, PAN card, passport, Aadhaar card किंवा वाहन चालक परवाना यापैकी कोणताही एक ओळख पुरावा सोबत आणणे अनिवार्य आहे. सभागृहात नूतन सदस्यांना सकाळी अकरा वाजेपर्यंत प्रवेश देण्यात येणार आहे. महापालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारातूनच सदस्य, मतदार व पत्रकारांना प्रवेश देण्यात येईल. इतर कोणत्याही व्यक्तींना प्रवेशास मनाई राहील. सभागृहात सदस्यांव्यतिरिक्त अन्य नागरिक किंवा सदस्यांचे नातेवाईक यांना प्रवेश दिला जाणार नाही. पोलीस विभागामार्फत ओळखपत्रांची तपासणी करूनच सदस्य व पत्रकारांना प्रवेश देण्यात येणार आहे. महापालिकेचे सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी स्वतःचे ओळखपत्र परिधान करूनच सभागृहात उपस्थित राहणे आवश्यक आहे. सभेच्या कालावधीत मोबाईल फोनचा वापर टाळावा, तसेच मोबाईल फ्लाईट मोड किंवा सायलेंट मोडवर ठेवणे आवश्यक राहील.
महानगरपालिका चौकात महापालिकेच्या अधिकाऱ्यांव्यतिरिक्त अन्य कोणतेही वाहन आणण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. सभेच्या कालावधीत प्रेक्षक गॅलरी बंद ठेवण्यात येणार आहे. या पाहणीप्रसंगी अतिरिक्त आयुक्त रविकांत आडसूळ, लक्ष्मीपरी पोलीस निरीक्षक श्रीराम कणेरकर, शहर अभियंता रमेश मस्कर, नगरसचिव सुनील बिद्रे, उपशहर अभियंता सुरेश पाटील आदी उपस्थित होते. MAHAVRUTTA न्यूज मीडियासाठी मुख्य संपादक डॉक्टर युवराज मोरे.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.